छत्रपती
शिवाजी महाराज की जय. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. आज जे आमच्या मंगळवेढा शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांचं अश्वारूढ पुतळ्याचे काम चालू असताना या कामामध्ये जो वाळूसाठी आम्ही वाहनं आणली आणि त्या वाळूची वाहनं अडवली आणि त्या मंडल अधिकारी असो किंवा कोण बाकीचे महसूल प्रशासन अधिकारी असू द्या, त्या प्रशासन अधिकाऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जी एकेरी भाषा ज्या शरद कोळीने वापरली, त्या शरद कोळीवर आणि त्याचा साथीदार जो भारत बेदरे म्हणून आहे, या दोघांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. या मागणीसाठी आज आम्ही मंगळवेढा पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. आणि जर पोलीस स्टेशन आज नाही निवेदनाची दखल घेतली तर उद्यापासून आम्ही या पोलीस स्टेशन समोर बेमुदत आंदोलन करू आणि या शरद कोळीवर गुन्हा दाखल केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय भवानी.
जय शिवाजी.
भवानी.
जय शिवाजी.